आम्ही या ठिकाणी फक्त 10 जागा लढवतो आहे, पण आत्ताच प्रक्रिया सुरू झाली, अजूनही काही ठिकाणचे फॉर्म भरायचे, पण चित्र हळूहळू जे महाराष्ट्रात दिसतंय ते महाविकास आघाडीच्या दृष्टीने अनुकूल दिसते आणि माझी खात्री आहे की ज्या जागा आम्ही लढवतो आहे तिथं आमचा निर्णय निकाल हा उत्तम लागल्याशिवाय राहणार नाही. मागच्या निवडणुकीमध्ये काँग्रेसला 1, राष्ट्रवादीला 4 आणि 1 जागा औरंगाबादची याची MIM अशा मिळून टोटल 6 जागा होत्या. यावेळेला एकंदर जागेच्या पैकी 50%च्या पेक्षा अधिक जागा ह्या महाविकास आघाडीला मिळते.